इथून जर जरंडेश्वरला 100 किलोमीटरवर ऊस जात असेल आणि त्याला जर 3,500 रुपये पहिले बिल मिळत असेल तर मग 25-30 किलोमीटरवर आमचा ऊस नेऊन तुम्हाला द्यायला का परवडत नाही? हा साधा सोपा लोकांच्या मनामध्ये असलेला एक प्रश्न आहे. 3.5 ती देते म्हणजे ती बी काय तर खायला ठेवूनच देते ती ना. मग तसं तुम्ही खावा की, पण इतकं कशाला खाताय पाकच? म्हणजे आज मी चळवळीनं प्रत्येक माणसाला मदत केली, आज शेतकऱ्याला केली आहे ती केली आहे, पण या हरामखोर नेत्यांना सुद्धा केली आहे राव. ही माधुरच्योत एक सुद्धा बघाय तयार नाही. म्हणजे त्यावेळेला पाया पडत होती, पाय धरत होती माझं सगळं गडी तिकडं ह्यालाच दंग आहे अधिवेशनात. आणि जे अधिवेशनात नाही तर ती आमच्याकडे यायला तयार नाहीत, कारण आम्ही त्यांच्या खिशातनं पैसे काढून शेतकऱ्याला द्यायला लागलोय ना. मग त्यांना कसं येऊ वाटेल इकडं? ही सगळा हिशोब कळल आपल्याला, चोऱ्या करता येणार नाही. ह्यामुळे ही अशीच गरीब राहिली पाहिजे, दारिद्र्यात राहिली पाहिजे. इलेक्शनला 2 पैसे दिले की मत दिले पाहिजे, बोकडं खायला दिली की आपल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. ही एक मनात जी भावना अलीकडे निर्माण झाली आहे. आम्ही आमच्याकडे तुम्ही बघू नका, पण ज्या माणसाने तुम्हाला मोठं केलं, ज्यांनी तुम्हाला हलग्या तुताऱ्या वाजवल्या, ज्यांनी तुम्हाला घरी आणून बोकडाचं घळ काळीच चारलं, त्यांच्यासाठी तर तुम्ही पुढं या. 2 रुपये दर आम्ही एवढा एवढा देतो म्हणा, स्पर्धा लागल, आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना विचारू बाबा हे आपल्याला मान्य आहे का? सगळे शेतकरी मान्य आहे म्हणले तर एकांत पाऊल आम्ही मागं सरू, एकांत पाऊल तुम्ही पुढे या.
नमस्कार, आपण आहोत पंढरपूर तालुक्यामध्ये. त्या ठिकाणी अमरण उपोषण चालू आहे. खरं तर ऊस दरावरून अनेक दिवस जर आज तिसरा दिवस आहे, अमरण उपोषणाचा त्या ठिकाणी तीव्रता वाढत चाललेली आहे. आता गावोगावचे शेतकरी सर्व त्या ठिकाणी येऊ लागलेले आहेत. पहिल्यांदा हे अमरण उपोषण मोडीत निघतंय का काय अशी चर्चा चालू होती, परंतु आज गावाच्या गावं त्या ठिकाणी येऊ लागलेले आहेत. खरं तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नेमकी आजची परिस्थिती काय आहे. आज आपण आलो आहोत जे अमरण उपोषणासाठी बसलेत त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. 2 मिनिट थोडी जागा द्या. सर नमस्ते.
नमस्कार.
काय परिस्थिती आहे सध्या आंदोलनाची?
आज आंदोलनात तिसरा दिवस आहे. आता प्रत्येक गावातनं ग्रामपंचायतचं ठरावचं पाठिंब्याचं पत्र इथे येऊन लोक देते ती, आणि लोकांची अपेक्षा आहे की बाबा इथून जर जरंडेश्वरला 100 किलोमीटरवर ऊस जात असेल आणि त्याला जर 3,500 रुपये पहिले बिल मिळत असेल तर मग 25-30 किलोमीटरवर आमचा ऊस नेऊन तुम्हाला द्यायला का परवडत नाही? हा साधा सोपा लोकांच्या मनामध्ये असलेला एक प्रश्न आहे. आणि मग उलटं वाहतुकीला त्यांना 300 रुपये जास्त द्यायला लागतात. मग ती 300 तर ह्यात घातलं तर ती दर पडला 38 रुपये. मग टनामागं हजार हजार रुपयाचा फरक. आता 3.5 ती देते म्हणजे ती बी काय तर खायला ठेवूनच देते ती ना.
मग तसं तुम्ही खावा की, पण इतकं कशाला खाताय पाकच, थोडं कमी खावा, आम्हाला द्या, आमच्या जीवावर आतापर्यंत तुम्ही मोठं झाला आहे. ही सामान्य माणसाची भावना आहे. शेवटी कुठं तर आम्ही तुम्हाला राव आमदार केलं, चेअरमन केलं, खासदार केलं, डायरेक्टर केलं, किती तुमच्या उपकार आहेत. आणि तुम्ही आम्हाला आज मला सांगा, मला तर एवढं म्हणजे आज मी चळवळीनं प्रत्येक माणसाला मदत केली, आज शेतकऱ्याला केली आहे ती केली आहे, पण या हरामखोर नेत्यांना सुद्धा केली आहे राव. ही माधुरच्योत एक सुद्धा बघायला तयार नाही. म्हणजे त्यावेळेला पाया पडत होती, पाय धरत होती माझं, तुम्हाला यायला लागतंय बरं का, पाया पडतो तुमच्या. माझ्या खोलीत हॉलमध्ये पाय धरल्यात राव यांनी. म्हणजे एवढी हरामखोर आहे ती ही. कामापुरतं फक्त गोड बोलायचं आणि लुटाय मात्र एकत्र यायचं, हे आपल्या जिल्ह्यामध्ये पायंडा पडलेला आहे.
खरं तर एका ठिकाणी तुम्ही त्यांचा एवढ्या खालच्या शब्दात तीव्र निषेध करताय, परंतु एका ठिकाणी तुम्ही 5,000चा हिशोबसुद्धा सांगताय टनाला कसे मिळतात आणि 3,500 रुपये दर द्यायला सुद्धा ह्या लोकांच्या आज तोंड उघडत नाही. या संदर्भात काय?
नाही, काय झाले याला सामान्य शेतकरी जे आहे नाही ती येडा आहे असं चेअरमनचं आणि आमदारांचं मत आहे. कारण त्यांना काय कळतच नाही असं त्यांनी घरी धरलेलं आहे. जसं सांगली कोल्हापूरमधला शेतकऱ्याला कळतंय का नाही, आता आम्हाला ठराविक जणाला हिथं आलेली असू द्या किंवा आम्ही असू द्या, आम्हाला कसं कळतंय, तसं या जिल्ह्यामध्ये 34 कारखाना आहेत. प्रत्येक कारखान्याला कुठं 15,000 सभासद आहे, कुठं 18,000 आहे, कुठं 24,000 आहे. मग या सगळ्या सभासदाची जर संख्या मापली तर लाखो संख्या आहे. मग तेवढ्या संख्येच्या मानाने या लोकांना हिशोब कळतोय का? ही सरासरी कारखान्याचे चेअरमन विचार करतात आणि त्यांच्या लक्षात येतं की बाबा ही अडाणी आहे ती ह्यांना अडाणीच ठेवूया, ह्यांना जर पैसे आलं तर ह्यांच्या घरात TV येईल, त्याला बॅलन्स येईल टाकायला, मोबाईल मोठे मोठे येतील, मग ही सगळा हिशोब कळेल, आपल्याला चोऱ्या करता येणार नाही. ह्यामुळे ही अशीच गरीब राहिली पाहिजे, दारिद्र्यात राहिली पाहिजे. इलेक्शनला 2 पैसे दिले की मत दिले पाहिजे, बोकडं खायला दिली की आपल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. ही एक मनात जी भावना अलीकडे निर्माण झाली आहे, ह्या औदुंबरांनाच्या काळात, स्वर्गवासी सुधाकर पंताच्या काळात, गणपतराव देशमुखांच्या काळात असं नव्हतं. ह्या अलीकड प्रथा पडली की पैशातनं सत्ता आणि सत्तेतनं पैसा. ह्या अलीकडच्या पिढीनं ही राजकारण गढूळ केलं, घाण केलं. पहिलं राजकारण सेवा म्हणून करायची, आता राजकारण मेवा खायसाठी राजकारण केलं जातं. ही जी पद्धत बदलली ना, ह्याला सामान्य गावातला, गावगाड्यातला गाव पुढारी, मग तिथं आमच्यासारख्या अनेक गाव पुढारी जी नेत्यांचं काम करतात त्यांचा फार मोठा दोष आहे. कारण गावातल्या लोकांना जायला लागतं कुणाकडं तर त्या गाव पुढाऱ्याकडं, काय बी बारीक चिरीक काम असू दे. आणि मग ज्यावेळेला इलेक्शन येतं त्यावेळेला गाव पुढारी ज्याला सांगेल त्यालाच मतं दिली जाते. तर ही पद्धत आता कुठं तर थांबली पाहिजे. कारण काय झालं आहे, ही सत्य आता मला सांगा, हिवाळी अधिवेशन चालू आहे, आता उदाहरणार्थ कारखानदारच आमदार आहे, ती तर तिथं प्रश्न मांडतच नाही, कारण स्वतःच दोषी आहे. समजा एखादा आमदार कारखानदारच नाही, ती स्वतः तिथं प्रश्न मांडत नाही. का मांडत नाही? त्याला वाटतं आपल्या मतदारसंघातलं पुण्या आपल्याला ही मग पाठिंबा देणार नाही, आपल्या निवडून येणार नाही. म्हणजे सगळे जी इके आहे ह्यांची. आज कोण कुठला तर आमदार तिथं उसा प्रश्न मांडतोय का? मी मोबाईलवर बघतोय, दुसरंच प्रश्न मांडते ती, ज्याची लोकांना गरजच नाही किंवा असली तर ती 1-2% आहे, तीच प्रश्न आहेत. मुख्य प्रश्न काय आहे ऊस दराचा? काय एखादा आमदार तिथं उठून म्हणत नाही की इतर जिल्ह्यात पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर एवढा दर आहे, मग आपल्यातलं 12-13 आमदार काय झोपल्यात का? एक सुद्धा बोलायला तयार नाही. आपण सगळी ती गावात आल्यावर त्यांचं किती लाड, किती त्यांना हलग्या, तुताऱ्या, वाजंत्र्या, बोकडा असल्यावर काळी गाड ठेवतो या, किती लाड करतोय आपण. पै पाहुण्यासुद्धा करत नाही, घरातल्या लेकरासुद्धा करत नाही, एवढं लाड करतो. मग आज ती माणूस आपल्यासाठी आहे का? ही सरासर विचार इथल्या शेतकऱ्यांनी करायला पाहिजे.
खरं तर आज तिसरा दिवस आहे आणि ही शेळवे गावातली माझ्या अंदाजाने ही जनता दिसते. या अगोदर तुमची आंदोलनं होती ती गव्हाणीत उतरायचं, कारखाना म्हणजे वाहनं थांबवायची जागेला, टायरं फोडायची, अशा विविध माध्यमातून तुम्ही आंदोलन करत होता. परंतु आता सध्या कारखानदाराची परिस्थिती जी आपण बघतो ती कारखान्याची जे काही गोडाऊन ती गच्च भरले ट्रॅक्टरने, कारखाना व्यवस्थित सुरळीत चालू आहे आणि तुम्ही इथं अमरण उपोषण करताय, याच्याकडे कसं बघताय?
काय आहे, आता आपल्या आंदोलन करायला 1-2 महिना आपल्याला उशीर झाला आहे, हे मी मान्य करणार माणूस आहे. जरी झाला असला उशीर, कारखाना चालू व्हायला बी पावसामुळं, शासनाच्या निर्णयामुळं एक 15 दिवस लेट झाले. मग आम्हाला काय वाटलं की बाबा गेल्या वेळेस दराची स्पर्धा लागली होती, मग गेल्या वेळेस जसं लागलं तसं यंदा बी लागेल आणि देतेली, आपल्या बी लई गुन्हे झाले ते देत असली तर कशाला भांडायला. म्हणून आम्ही बी जरा घाळ बसलो होतो. आणि नंतर नंतर असं लक्षात आलं की ही सगळी एक झाली आणि दराचं काऊन काय बोललं ना, मग आंदोलनाचा निर्णय घेतला. आता लोकांना वाटतं बाबा आपला ऊस रानातनं गेला पाहिजे, नुकसान होतं आहे, 7व्यात 8व्यातल्या लागणी आहे त्या, हे खरं आहे. पण एखादा कारखाना बंद पडल्यावर आपण 4 दिवस गप बसतोय, ट्रॅक्टरचा घोटाळा झाल्यावर 4 दिवस गप बसतोय. तसंच आता एक 4 दिवस पूर्ण जिल्ह्यातली यंत्रणा बंद ठेवायला पाहिजे. लय नाही, 4 दिवस जरी बंद ठेवली ना तर ही कारखानदार तोंड उघडते. कारण एकदा रस जर ती घट झाला तर ती लाखो रुपयाचं नुकसान आहे. आणि मग एवढं नुकसान करून घेण्यापेक्षा मग दर दिलेला बरा, असा कारखानदार विचार केला जातो सारासार. आणि त्यामुळे मग हे आपोआपच दराचं मार्ग निघेल आणि आम्ही एखादं पाऊल मागं सरू, त्यांनी एखादं पाऊल पुढे यावं, असं जर केलं तर कुठं तर मार्ग निघेल ना.
पण ती बी आमच्याकडं नाही आली, आम्ही बी नाही काही केलं तर मार्ग निघणार नाही.
एकतर बघायला गेलं तर तुम्ही अनेक गुन्ह्यांची त्या ठिकाणी सांगताय की 35 ते 36 अगोदरच गुन्हे आहेत. आता ह्या उपोषणानं जे काय होणारी पुढची कोंडी जी फुटणार आहे दराची, आता बघायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यातल्या एखादा दुसरा कारखाना सोडला तर 3000च्या आतच कारखाना आहेत. तुमची मागणी 3500 आहेत. कारखानदार किंवा त्यांच्या कुठल्या शिष्टमंडळासंग बोलणं झालं आहे का?
नाही, त्यांचं शिष्टमंडळ कुठलं आलंच नाही. सगळं गडी तिकडं ह्यालाच दंग आहे अधिवेशनात, आणि जे अधिवेशनात नाही तर ती आमच्याकडे यायला तयार नाहीत, कारण आम्ही त्यांच्या खिशातनं पैसे काढून शेतकऱ्याला द्यायला लागलोय ना.
कशा?
मग त्यांना कसं येऊ वाटेल इकडं? त्यांना तर आम्ही बसून वाटतंय, आमच्या गुन्हा दाखल व्हावं वाटतंय, आम्ही अडका वाटतंय, आंदोलन मोडीत निघा वाटतंय, लोकांनी इकडं जाऊन वाटतंय. ती यायची भावना सोडाच, पण ती इकडं येऊन अशा पद्धतीची फिल्डिंग लावती.
खरं तर आज आंदोलनाचा तिसऱ्या दिवस असताना एक शेतकरी सर्व इथे येतात. गावोगावच्या शेतकऱ्यांना काय सांगणं असेल? आता ऊस तोड तर जोरात चालू आहे, कुणाला सुद्धा वाटत नाही की आपला ऊस रानात राहावं. शेतकरी आवर्जून त्या चिटबाईला जातोय, सांगतोय आमचा ऊस लवकर तोडा, परंतु इकडं आमरण उपोषण चालू आहे. त्या संदर्भात शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
शेतकऱ्यांना मी एवढंच आव्हान करतो की बाबा, टनाचा खेप मागं 2 टन 2.5 टन तर हाणलं जातंयच, ती लूट आहे, दरातली लूट. ही सगळं बघितलं तर 100 टनवाल्याचं सरासरी 50,000चा आज रोजी नुकसान आहे. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात जर आपली कोण लूट करत असेल तर माझ्यासाठी म्हणून राहू द्या, पण तुमच्या स्वतःच्या ऊसासाठी, घरातल्या लेकराबाळांसाठी, तुमच्या भविष्याच्या लेकरांसाठी, त्याचे लग्न, त्याचा दवाखाना, त्याचा खर्च, हे सगळं बघून आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय बाबा. ज्याचा ऊस नाही ती बी ह्यात काय आले ती येणार बी आहे ती, त्यांनी सुद्धा यावं, शहरातल्यांनी सुद्धा यावं, सगळ्यांनी या ना. का आपण चांगल्यासाठी जे काबाड कष्ट करतोय त्या शेतकऱ्यासाठी जर आलं तर काय अडचण आहे? तुम्हाला त्याचं पुण्य मिळेल, तुम्हाला आशीर्वाद लागेल आणि सगळ्या जगाला अन्नदाता जी जगवतोय त्याच्यासाठी जर सगळ्यांनी आलं तर खऱ्या अर्थाने यांना 2 पैसे जर जास्त मिळलं तर खरंच यातनं शेतकऱ्यातल्या भविष्यातल्या आत्महत्या थांबतेल्या. कर्जबाजारी होऊन आमचा शेतकरी वारंवार जमिनी विकायला लागला आहे आणि ती जमिनी 2 नंबरवाला घ्यायला लागला आहे, कुठं तर थांबल ना.
खरं तर शेवटचा प्रश्न त्या ठिकाणी, कारखानदार जसं तुम्ही म्हणला, आता जो कारखानदार आहे बऱ्यापैकी तो आमदार आहे, नसेल तर तो व्यावसायिक बिझनेसमॅन आहे, तो आता हिवाळी अधिवेशनात गुंतलेला आहे. एक शेवटचं आव्हान सर्व कारखानदारांना दर 3500 रुपये मिळण्यासाठी काय असणार आहे?
माझं सगळ्या कारखानदाराला हात जोडून विनंती आहे की तुम्ही या शेतकऱ्याच्या जीवावर सगळी पदं भोगली आतापर्यंत, सगळ्या काय तुमचं जे आता मौज मजा चालू आहे ती ह्यांच्या जीवावर चालू आहे. आमच्याकडं तुम्ही, आम्ही जरा बोलतो, आमचा स्वभाव ताईट आहे, तर आम्ही गांधीगिरी विचाराची माणसंच नाही, आम्ही क्रांतिसिंह नाना पाटील विचाराची माणसं आहे. पण आमच्यावर जास्त गुन्हा झाल्यामुळं आम्ही गांधीगिरी मार्गातनं धरले. आम्ही आमच्याकडं तुम्ही बघू नका, पण ज्या माणसाने तुम्हाला मोठं केलं, ज्यांनी तुम्हाला हलग्या तुताऱ्या वाजवल्या, ज्यांनी तुम्हाला घरी आणून बोकडाचं घळ काळीच चारलं, त्यांच्यासाठी तर तुम्ही पुढं या, 2 रुपये दर आम्ही एवढा एवढा देतो म्हणा, स्पर्धा लागल, आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना विचारू बाबा हे आपल्याला मान्य आहे का? सगळे शेतकरी मान्य आहे म्हणले तर एकांत पाऊल आम्ही मागं सरू, एकांत पाऊल तुम्ही पुढे या. आमची त्यांना हात जोडून विनंती आहे सगळ्यांना की तुम्ही भाव शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 3500 जरंडेश्वर देतोय, तुम्हाला द्यायला काय अडचण आहे?
3500 रुपये भाव.
काहीच अडचण नाही.
नक्कीच आपल्यासोबत होते समाधानदादा फाटे, शेतकरी नेते. खरं तर तिसरा दिवस आहे आणि त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशन चालू असताना या उपोषणाकडे नेमकी दखल कधी घेतली जाणार हा सुद्धा त्या ठिकाणी बघण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न होतोय. आणि खरं तर अतिशय गेंड्याचं कातडं असणारे हे कारखानदारी क्षेत्र आणि अनेक दिवस आपण ऐकत होतो की दर 3500 रुपये मिळाला पाहिजे, 3500 रुपये पण ऊस कारखाने चालू झाले, परंतु जरा उपोषण उशिरा चालू झालं असं सुद्धा त्या ठिकाणी यांचं म्हणणं आलं. परंतु आता सध्या हे कारखानदार 3500 रुपये दर देणार का की शेतकऱ्यांची यावेळेस थट्टा करणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. या कारखानदारांनी जर 3500 रुपये दर नाही दिला तर येणाऱ्या निवडणुकीत त्यांना वाटत असेल की झाली विधानसभा झाली, लोकसभा झाली, परंतु येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेशा तशाच आहेत आणि या निवडणुकीमध्ये हे शेतकरी कोणतं पाऊल घेणार हे तितकंच पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास तरी आज या आंदोलनाची आपण पाहणी केली, याबद्दल तुमच्यापर्यंत आम्ही रिपोर्ट पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तुमचा आभार आहे, धन्यवाद.